डंपरच्या धडकेत क्राईम ब्रांचच्या पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू, अपघातात एका महिलेचाही समावेश. वर्तकनगर येथील कोरस भागात ठाणे क्राईम ब्रांचचे पोलीस कॉन्स्टेबल सुनील रावते यांच्या अंगावरून डंपर गेल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. वर्तकनगर येथील कोरस भागात ठाणे क्राईम ब्रांचचे पोलीस कॉन्स्टेबल सुनील रावते यांच्या अंगावरून डंपर गेल्याने त्यांचा मृत्यू झालाय, तर त्यांच्यासोबत दुचाकी चालवणाऱ्या महिलेचाही या घटनेमध्ये मृत्यू झालाय. या अपघाताची नोंद वर्तकनगर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात येत आहे. वर्तकनगर भागात सुनील रावते हे कार्यरत आहेत. ते ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या वागळे युनिटमध्ये कार्यरत होते. बुधवारी सकाळी ते एका महिलेच्या दुचाकीवरून खाजगी कामासाठी जात होते. त्याचवेळी डंपरच्या चाकाखाली आल्याने रावते यांनी त्यांच्यासोबत असलेल्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अपघात नेमका कसा झाला हे अद्याप कळू शकले नाही. अपघाताची नोंद वर्तकनगर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात येत आहे. दोघांचेही मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये ठेवण्यात आले आहेत. सुनील रावते यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि मुले आहेत. त्यांच्या मृत्यूने हळहळ व्यक्त केली जात आहे.
पुढे नेण्यात आलेला आहे, परंतु हा रस्ता पोलीस प्रशासनाच्या वतीने काही काळासाठी.